भटक्या विमुक्त जातीच्या उत्थानासाठी युवकांनी घातली 22 राज्य पालथी. आज भटक्या विमुक्त जातीची परिस्थिती संपूर्ण देशात भयानक असून त्यांना स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आजतागायत जातीचे प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे केंद्र व राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे ही जमात आजही दुर्लक्षित आहे. संपूर्ण भारतात जवळपास 30 कोटी भटक्या विमुक्त जाती असून त्यापैकी 28 कोटी नागरिकांची भटकंती सुरूच आहे. त्यांच्या उत्थानासाठी व त्यांचे जीवन सुसह्य व्हावे याकरिता पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड येथील एका युवकाने 7 जून 2017 रोजी आपल्या घराचा त्याग करून दुचाकीने संपूर्ण भारतातील 22 राज्यांमधील विमुक्त जमातीला एकत्रित करण्याचा विडा उचलला व त्यांच्यामध्ये जागृती निर्माण केली. यासाठी शासन दरबारीही त्यांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. संजय मारुती कदम असे या होतकरू तरुणाचे नाव असून त्याच्या या प्रयत्नाला शासन दरबारी काही प्रमाणात का होईना यश प्राप्त झाले आहे. अजूनही बराच टप्पा पार पाडायचा असून सध्या त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील तालुके पालथी घातली असून एकूण 62 जातीत विभागल्या गेलेल्या बांधवांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न ते करीत आहे. यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना जातीचे प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी कॅम्प सुरू करण्याची मागणी केली आहे. सदर मागणी मान्य न झाल्यास 10,000 समाज बांधवांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिला आहे.
काय विषय आहे? पत्रकार परिषद देण्याची पाळी काय आहे?
मी सर्वप्रथम लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार परिवाराचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या भारत देशातील 30 करोड लँडलेस होमलेस ज्या जाती आहेत, विमुक्त जाती, भटक्या जमाती समाज, त्याला हिंदीमध्ये घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला nomadic tribes, denotified tribes, semi nomadic tribes म्हणतात, कन्नडमध्ये त्याला आले आलेमारी जनांक म्हणतात, गुजरातीमध्ये त्याला विमुक्त विचरती जाती जनजाती म्हणतात आणि तेलुगूमध्ये त्याला विमुक्त संचारा अर्ध संचारा जातलू म्हणतात. म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, NT, DNT, VJNT, SNT, BC, MBC category 1 12 समाज जोडो अभियान आम्ही मोटरसायकलवर चालू केलं. हा मोटरसायकलवर हा अभियान चालू करण्याचं कारण आजही हा 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा आपल्या देशासमोरील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या समाजाचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. यांच्या जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला नाही आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी ह्या समाजाला कसं भेटणार? म्हणून हे आजही पालावर, फुटपाथवर, कोलटीवर, तांड्यांवर आजही भ्रमण करतच हे यांचा उदरनिर्वाह करत आहेत. म्हणून आमची सरकारकडे मागणी आहे की आता जे हिवाळी अधिवेशन चालू आहे, या हिवाळी अधिवेशनमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जसं गृह चौकशी गृहभेटचा GR आहे तसा तो GR हा एक व्हॅलिडिटीसाठी पण सँक्शन करावा, म्हणजे यांना जातीचे दाखले, जात पडताळणी पण भेटेल. त्यामुळे जात पडताळणी ही खूप मोठा विषय आहे, त्यामुळे तो जात पडताळणी ही प्रश्न सुटावा. राज्यामध्ये NTBची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. NTBचं आरक्षण हे 2.5% आहे. 2.5% आरक्षणामध्ये कोणालाच नोकऱ्या भेटत नाही. त्यामुळे NTBचं आरक्षण वाढावं. राष्ट्रीय लेवलवर विमुक्त घुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड बनवला आहे. त्या बोर्ड अंतर्गत सीड्स योजना आहे, ज्याच्यात मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा भेटतो. तर त्या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील तमाम विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला भेटावा. आता आम्ही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आलो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये टोटल 62 विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या जातींना आम्ही भेटलो. त्याच्यामध्ये गोंधळी, जोशी, वासुदेव, चित्रकरी, बागडी, बेलदार, भिल्ल, इराणी, त्यानंतरून भोई, बेलदार, असे अनेक जाती आहेत, वडार वगैरे सर्व. त्या सगळ्यांना भेटल्यानंतर आम्हाला कळालं यांच्याकडे सुद्धा जातीचा दाखला नाही. म्हणून शासनाने विविध उपक्रम राबवले. त्या उपक्रमाअंतर्गत यांना जातीचे दाखले कॅम्प राबवून द्यावं ही आम्ही माननीय मुख्य कलेक्टर साहेबांना विनंती करतोय. आणि त्याच्यासोबतच आता जे फेब्रुवारीचं पार्लमेंटचं सेशन चालू होईल, त्या पार्लमेंटच्या सेशनमध्ये डॉक्टर जस्टिस रोहिणी कमिटी जी बनवली होती, त्या जस्टिस रोहिणी कमिटीने त्यांचा अहवाल माननीय राष्ट्रपतींकडे दिला आहे आणि माननीय राष्ट्रपतींकडे दिलेला आहे. तर तो विधानसभा, लोकसभेमध्ये, संसदेमध्ये ते चर्चेसाठी यावं आणि लवकरात लवकर जस्टिस रोहिणी कमिटीचे मागणी पूर्ण करावी हीच आमची मागणी आहे. आणि राष्ट्रीय स्तरावर विमुक्त जाती भटक्या जमाती समाजासाठी स्वतंत्र कॅटेगरी व्हावी, त्यासाठी भारत देशातले आता 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोड भटक्या मुक्तांचे प्रश्न सोडवत सोडवत आम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसात जर यांना जातीचे दाखले वगैरे नाही भेटले तर इथं आम्ही 10,000 लोक आंदोलन करायचं नियोजन करतोय. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय आता म्हणतायत की विदर्भाच्या मुद्द्यावर आपण आता हिवाळी अधिवेशन घेतोय. त्यामुळे विदर्भाचे मुद्दे असे आहेत की विदर्भामध्ये टोटल 8 लाखापेक्षा जास्त भटक्या मुक्तांकडे जातीचे दाखले नाहीत. मग तुम्ही हे प्रश्न लवकरात लवकर विधानसभेमध्ये आणावे, हिवाळी अधिवेशनमध्ये उचलावे, एवढीच माझी नम्र विनंती आहे. आणि सरकार आणि भारत सरकारला आमची विनंती आहे की या 30 करोड भटक्या मुक्त समाजाकडे लक्ष द्यावे. त्यासाठी मी पूर्ण चंद्रपूर जिल्हा विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.